कोणी कोणावर कुरवडी करत नाही हे मला असं वाटतं पण जयंतरावांना असं का वाटतं शरद पवार साहेब उद्धव ठाकरेंना चालवत होते म्हणून त्यांना असं वाटतं का इकडे इकडे तसं चाललं आहे म्हणून पण ते चालले आहेत रोज दिल्लीला जात आहेत येत आहेत येत आहेत जाता आहेत रोज सांगतायत तुम्हालाच फोन करून करून झालं जमलं झालं जमलं आता काल त्यांनी सांगितलं पंधरा दिवसांनी जमणार आहे ठीक आहे वाट बघू आपण पण माझा प्रवेश दिल्लीत आहे माझ्या सगळ्या परिचय ओळख्या वरती आहेत त्यामुळे आता ते फार मोठे आहेत मी त्याच्याविषयी फार जास्त बोलला जा ते सहकिट नाही तीन वाजेपर्यंत तिथे बोललो सगळ्यांची समजवलं आता समजेल तीन वाजेपर्यंत काय होतं काय नाही हेमंत पाटलांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपने तिथे हेमंत पाटलांना विरोध केला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हेमंत पाटलांची उमेदवारी बदलली म्हणजे भाजपच्या प्रेशर खाली हे सगळं झालं का मला नाही वाटत तसं भाजपच्या प्रेशर खाली झालं पण एकंदरीत जनमत कार्यकर्त्यांचं मत आणि खरं आहे का की मधल्या काळामध्ये हेमंत पाटील कार्यकर्त्यांचा संपर्क तुटलेला तर असं सगळ्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे मग मुख्यमंत्री मोदयांनीच तो निर्णय घेतला कारण की त्यांची जागा समोर त्यांना अधिकार सगळा त्यांचा आहे पण त्यांनी सगळं आढावा घेतला जनमत घेतलं आणि त्यानंतर मला वाटतं की जागा बदललेली आहे जरांगे पाटील जरांगे पाटील काल असं म्हणाले की आम्ही कोणालाही पाठिंबा दिला नाही किंवा आम्ही कुठलाच उमेदवार म्हणजे मराठा समाजाकडून उमेदवार दिला नाही त्यामुळे समाजाने कोणाला पाळायचं पाळा कोणाला निवडून द्यायचं निवडून द्या तर याचा फटका भाजपला किती बसेल मला वाटलं आता याचा काय फटका भाजपला बसणार आहे कारण की की कारण त्यांचा वारंवार ते माझ्यावरती टी वार लावली भाजपनं मला खूप त्रास दिला आहे मला वाटतं की आता हा था था विषय थांबलेला आहे सध्या कारण त्यांनी आता सहा जून काही तारीखही दिलेली आहे आणि त्यांनी कुणाला पाठिंबा दिला नाही ही वस्तुस्थिती आहे खरं म्हणजे काही लोकांनी प्रयत्न केला की त्यांनी राजकारणामध्ये यावं त्यांनी उमेदवार द्यावा त्यांनी त्यांच्या सोबत जावं पण मला वाटतं ते राजकारणापासून अलिप्त राहिलेले आहेत त्यामुळे आता प्रत्येकजण मोकळा आहे कुणाला कुणी मतदान करावं म्हणून हो राज्यातले तिन्ही पक्ष देवेंद्र फडणवीस हे चालवत देन आहेत कोणते पक्ष महायुतीमधले महायुती जे पक्ष आहेत ना शिंदे गट असेल राष्ट्रवादीचे पवार म्हणजे अजित पवारांचा आणि तुमचा असे तिन्ही पक्ष फडणवीस साहेब चालवत मला वाटतं या म्हणण्याला किती बेस आहे किती करत आहे दादा अजितदादा सक्षम नेते राष्ट्रवादीचे एकराजी शिंदे स्वतः सी एम आहेत ते सक्षम आहेत आम्ही आमच्या पक्षापुरतं त्या ठिकाणी बघतो आहे आणि मला असं वाटतं की आमची सर्वात तिघं आघाडी आमची जी युती आमची जी युती आहे महायुती आहे त्याच्यामध्ये आम्ही तिन्ही पक्ष आहोत तर तिन्ही पक्ष आम्ही एक प्रकारे चालवतो आहोत आम्ही कोणी कोणावर कुरवडी करत नाही हे मला असं वाटतं पण जयंतरावांना असं का वाटतं शरद पवार साहेब उद्धव ठाकरेंना चालवत होते म्हणून त्यांना असं वाटतं का इकडेच इकडे तसं चाललं आहे म्हणून कारण सगळी शिवसेना त्यांनीच चालवली पवारसाहेबांनी आणि त्यांनीच संपवली संजय राऊतच्या माध्यमातून आणि म्हणून त्यांना असं वाटतंय का इकडे इकडे अजिबात तसं नाही आमच्याकडे सगळे दोन्ही नेते सक्षम आहेत एकनाथजी सक्षम आहेत अजिबातही सक्षम आहे खडसे खडसेंची घर बाबी होणार आहे त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसात माझा प्रवेश होईल आणि केंद्रातले जे माझे जुने सहकारी आहेत ते माझ्या संपर्कात होते हा काही एक दिवसाचा निर्णय नाही अनेक दिवसांपासून ही चर्चा सुरू होती सगळं पंधरा दिवसांनी काय मी त्या बाबतीत काय तुमची इच्छा काय कोणाची तुमची तुमची जी खडसेंबद्दल जी वरच्यांची इच्छा आता ते डायरेक्ट त्याचा संबंध ते म्हटलं माझा संबंध डायरेक्ट मोदी साहेबांशी आहे अमित भाईंशी आहे तर आता त्यांच्यापुढे मी थोडं जाणार आहे ते आले तर तुमची काय भूमिका असेल सहकार्याची का, का सर, सहका आता त्याच्यावर भूमिका नाही एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला की आमची काय भूमिका राहणार पण ते चालले आहेत रोज दिल्लीला जात आहेत येतायत येत आहेत जाता आहेत रोज सांगतायत तुम्हाला फोन करून करून झालं जमलं झालं जमलं आता काल त्यांनी सांगितलं पंधरा दिवसांनी जमणार आहे ठीक आहे का वाट बघू आपण म्हणजे घेणार नाही का भाजप त्यांनी बाबा ते सगळे मोठे नेते आहेत एकनाथजी मी काय माझ्यासारख्या छोटा कार्यकर्ते हातातलं काम आहे का त्याचं घ्यायचं का नाही घ्यायचं म्हणून ते, ते खूप मोठे नेते आहेत भाजपचे म्हणजे होते त्याच्यामुळे त्यांचा प्रवेश असा तसा इकडे खालती हो ते होणार नाही मुंबई फिंबईत त्यां ते म्हणतात पण माझा प्रवेश दिल्लीत आहे माझ्या सगळ्या परिचय ओळख्या वरती आहेत त्यामुळे आता ते फार मोठे आहेत मी त्याच्याविषयी फार जास्त बोललं काही सयोगीत नाही